तर पहिल्याच पावसात मेट्रोच्या कामाची पोलखोल झाली. दरम्यान झी चोवीस तासच्या बातमीचा आता इम्पॅक्ट पाहायला मिळतो. वरळी मेट्रो स्टेशनची अधिकाऱ्यांकडून पाहणी केली जाते. वरळी भुयारी मेट्रो स्टेशनमध्ये पाणी आणि चिखलाचं साम्राज्य सध्या पाहायला मिळते. झी चोवीस तासच्या बातमीनंतर आता अधिकाऱ्यांकडून पाहणी केली जाते. वरळी भुयारी मेट्रो स्टेशनमध्ये सध्या पाणी आणि चिखलाचं साम्राज्य आहे. पहिल्याच पावसामध्ये या भुयारी मेट्रोची पोलखोल झालेली आहे. त्यामुळे करोडोंचा पैसा नेमका गेला कुठे, तो पाण्यात गेला का, असा प्रश्न आता उपस्थित होतो. दरम्यान झी चोवीस तासच्या बातमीचा आता इम्पॅक्ट पाहायला मिळतोय. वरळी मेट्रो स्टेशनची अधिकाऱ्यांकडून पाहणी केली जाते. वरळी भुयारी मेट्रो स्टेशनमध्ये सध्या पाणी आणि चिखल पाहायला मिळतोय. झी चोवीस तासच्या बातमीनंतर सध्या अधिकारी पाहणी करतायत.
Zee चोवीस तास.